तो भांडणातही नव्हता आणि तो कशातच नव्हता आणि त्यांची आणि त्यांची काही दुश्मनी बी नाही. याच्या अगोदर कधी भांडणंही झाले नाहीत. 12वीत शिकतोय तो, लातूरला असतो. हां, आणि तो आमच्या नारायण दिवटेचा पोरगा आहे, आमचे माजी उपसरपंच धोंडीबा दिवटे त्यांचा नातू आहे तो. हां, माझ्या गावातला आहे, आमची भावकीच आहे ती दिवटे असली तरी. तर ते अशा
तुमची काय प्रशासनाला मागणी काय असणार?
नाही, प्रशासनाला मागणी एकच आहे आमची की त्यांना मोकोका लावला पाहिजे आणि हद्दपार केलं पाहिजे. आलं का लक्षात? त्याचं कारण आहे की त्यांनी 100% काहीतरी नशापाणी केला असेल, त्याच्यामुळं हा मेलाच असता, हा याचा खूनच झाला असता. तिथं जर का एक जणांनी बघितलं, तो पळत गेला. लग्न होतं वर तिथे मंदिर आपलं रत्नेश्वरचं, आणि तिथले लोक आले पळत, म्हणून ह्याला वाचला तो, नाही तर खरंच वाचला नसता.
कुठंतरी मारहाणीचा व्हिडिओ तयार करणं हा कुठंतरी ट्रेंड बनलाय, बरेच प्रकरण.
यस. आता बघा, म्हणजे गुन्हेगार पुरावा लपवून टाकायचं बघतात.